95 लाखांचा सायबर फसवणूक प्रकरण, धुळे सायबर पोलिसांची मोठी कारवाई, तीन आरोपी अटकेत, पोलीस अधीक्षकांची माहिती. महाराष्ट्र ऑइल एक्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या अकाउंटंटची फसवणूक करत तब्बल 95 लाख रुपये उकळणाऱ्या सायबर गुन्हेगारांना धुळे सायबर पोलिसांनी जेरबंद केले आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर पोलिसांनी ही कारवाई केली. दिनांक 24 ऑक्टोबर 2024 रोजी एका फसवणूक प्रकरणाची सुरुवात झाली. फसवणूक करणाऱ्यांनी कंपनीच्या मालकाचा फोटो असलेली व्हॉट्सॲप डीपी वापरून कंपनीच्या अकाउंटला मेसेज केला. त्यांनी स्वतःला कंपनीचा डायरेक्टर असल्याचे भासवले आणि एका नवीन प्रोजेक्टसाठी 95 लाख रुपये एका खात्यावर तात्काळ ट्रान्सफर करण्याचे आदेश दिले. मालकाच्या नावाने आलेला संदेश असल्याने अकाउंटने तत्काळ रक्कम RTGSद्वारे ट्रान्सफर केली. दुसऱ्या दिवशी पुन्हा 85 लाख रुपयांची मागणी करण्यात आली. यानंतर संशय आल्याने अकाउंटने कंपनीच्या इतर मालकांना याबाबत कळवले. हा प्रकार फसवणूक असल्याचे लक्षात येताच सायबर पोलीस ठाणे धुळे येथे तक्रार नोंदवण्यात आली. तक्रारीची गंभीर दखल घेत सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश घुसर यांच्या नेतृत्वाखाली तपास पथक तयार करण्यात आले. तांत्रिक तपासाद्वारे आरोपींचा शोध घेतला असता नाशिक आणि चांदवड येथे आरोपी असल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी नाशिक येथून मुजम्मिल मुश्ताक मनियार वय 25 आणि सरफराज हुसैन शेख वय 27 या दोन आरोपींना, तर चांदवड येथून आवेश रफिक पिंजारी याला पाठलाग करून अटक केली. ही कारवाई पोलीस निरीक्षक सुरेश घुसर, संजय पाटील, भूषण खलाणेकर, राजू मोरे, तुषार पोद्दार, चेतन सोनगिरे, प्रसाद वाघ, विवेक बिऱ्हाडे आणि महेंद्र जाधव यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली. धुळे सायबर पोलिसांच्या या तत्परतेमुळे 95 लाखांच्या सायबर फसवणुकीतील गुन्हेगारांना अटक करण्यात यश आले आहे. या घटनेमुळे सायबर सुरक्षिततेचे महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
24 ऑक्टोबर रोजी धुळ्यातील एका प्रख्यात कंपनीचे डायरेक्टर यांना एक असा मेसेज आला की आम्ही एक दुसऱ्या कंपनीबरोबर एक डील केलेला आहे आणि आम्हाला 95 लाखाची अर्जंट आम्हाला गरज आहे. तरी त्या मेसेजवर विश्वास ठेवून आणि त्याचा प्रोफाईल पिक्चर हा त्याच डायरेक्टरचा आहे असं त्यांना वाटल्यामुळे त्यांनी तात्काळ RTGS through एका XYZ अकाउंटवर 95 लाख हे जमा केले. त्या अनुषंगाने सायबर पोलीस स्टेशनचे PI Shri Gusar आणि त्यांच्या टीमने अतिशय चांगलं काम करून आज तीन आरोपींना त्याच्यामध्ये अटक केलेलं आहे. त्याच्यापैकी पहिल्याचं नाव आहे मुजम्मिल मुस्तर मणियार, वय 25, दुसरा आहे सरफराज हुसेन शेख, वय 27 आणि चांदवड येथून आवेश रफिक पिंजारी याला पाठलाग करून पकडण्यात आलेला आहे. दिनांक 24/10च्या नंतर सायबर शाखेने तात्काळ हे जेवढे अकाउंट्स होते असे 7 अकाउंट फ्रीज करून संबंधित अमाऊंट जी आहे ती देखील आपण फ्रीज केलेली आहे. त्याच्यामुळे ती आरोपींच्या ताब्यात मिळालेली नाही. या अनुषंगाने आपण आता तपास अजून पुढे करत आहोत आणि याचा मास्टर माइंड जो आहे तो देखील लवकरच पोलिसांना ताब्यात मिळेल.